बघा, हनुमानपुरी माघार जातात, तुम्ही निर्णय घ्या. त्यांनी सांगितले.
पैलवान पृथ्वीराज घोगरे रेड कास्टूमचा आणि रवींद्र खैरे ब्ल्यू कास्टूमचा अशी कुस्ती प्रारंभ झालेली आहे. सरपंच म्हणून श्रीराम गोडगे पैलवान, कुस्ती कोच NIS कुस्ती कोच, प्राध्यापक धनराज भुजबळ सर आखाडा प्रमुख, all India champion Satish Miskin side पंच अशा तज्ज्ञ पंचाच्या संचामध्ये ही कुस्ती आणि 4 गुणाची वसुली केलेली आहे. रवींद्र खैरे पैलवान या जिल्ह्याचं नेतृत्व करणारी जी नावं आहेत त्यामध्ये पैलवान रवींद्र खैरेचं एक नाव आहे. नव्या दामाचा पृथ्वीराज घोगरे रेड कास्टूमचा आपलं अस्तित्व एका मोठ्या नावाबरोबर सिद्ध होत असताना अनुभव मिळत असतो आणि तो अनुभव घेऊन जरी पराजय झाला असेल तर पुढील कारकिर्दीला शुभेच्छा. पैलवान रवींद्र खैरे हे विजय अभिनंदन. टाळ्या करा सर्वांनी. फायनल.